राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र ही अंधांनी अंधांसाठी चालवलेली बिगर राजकीय सामाजिक संघटना असून गेली पंचेचाळीस वर्षापासून अंधांचे शिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार यासाठी ही संघटना कार्य करत आहे. अशाच प्रकारचे कार्य जिल्हा शाखा kolhapur ही kolhapur जिल्ह्यातील दृष्टीहीन संघटना दोन हजार वीसपासून करत आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्हा शाखा kolhapurच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दृष्टीहीन महिला भगिनींसाठी हळदी कुंकू कार्यक्रम व वस्तू वितरण कार्यक्रम सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी टाऊन हॉल बाग या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला kolhapur अंधशाळेच्या शिक्षिका वैभवी सुतार, स्वप्नाली तेरदाळे, सीमा नवले, जयश्री हिरेमठ, उज्ज्वला मिसाळ अशा महिलांनी सहकार्य केले. यावेळी संघटनेची ओळख जिल्हा शाखा kolhapurचे महासचिव शरद पाटील यांनी करून दिली. या कार्यक्रमाला जिल्हा शाखेचे अध्यक्ष रवी कांबळे, उपाध्यक्ष अमोल कुंभार, सहसचिव संतकुमार कांबळे, महासचिव शरद पाटील, बशीर शेख, पुणे विभागीय शाखेचे कार्यकारिणी सदस्य अभिजित खामकर आदी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.